तो आरोपी आम्ही काही तासामध्ये मिळालेला आहे सर माझी साहेब आता माझी मागणी एक साहेब आहे मी पोलीस प्रशासनाची खूप रिस्पेक्ट करतो दोनशे पेक्षा जास्त आंदोलन केले मी तुम्हाला फक्त एवढी विनंती करतोय आता मुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर काय निवेदन देतो निवेदन देतो आमच्या निवेदनावर कारवाई नाही होणार तोपर्यंत नाही तुम्ही मला जेल मध्ये टाका काय प्रॉब्लेम नाही पण तुम्ही आहे ना आम्ही निवेदन देतो तुम्हाला निवेदन देतो तुम्ही निर्णय घ्या लवकरच लगेच देतो कशासाठी इथे ऑनलाईन काय तुमची मागणी आहे आमच्या विमुक्त जातील भटक्या जमाती समाजातील जे साडेपाच करोड बसावी समाज ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या समाजाचे आमच्या दोन महिला बहिणी जे की कार्तिका आणि दुर्वा तर दीदी काल आमचे हे दोन लेकरं काल खेळत असते खेळत असताना काय नराधमाने काल त्याच्यावर रेप करून त्यांचा हत्या करून त्यांना पाण्याच्या टाकीमध्ये टाकलं अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही आमची मागणी अशी आहे की आरोपीला तुम्ही अरेस्ट केलं चोवीस तासात चांगली गोष्ट पोलीस प्रशासनाचं अभिनंदन पण तुम्ही त्याला एन्काउंटर करा मी हैदराबाद पॅटर्न महारा खेडमध्ये राबवा महाराष्ट्र पोलिसांचं नाव जगामध्ये होईल त्यामुळे त्याच्या जाग्यावर एन्काउंटर करा तोपर्यंत हा भटक्यामुक्त समाज मा, मागा हटणार नाही आमची मागणी अशी आहे की एक लाखापेक्षा जास्त भटक्यामुक्त समाजाला अन्याय झाला आहे मग तुम्ही ते रायनपाडाचे केसेस आहे का मोहिनी जाधवची केसेस आहे का तेजस फिसेचा केसेस आहे का किंवा दुसरीमध्ये आता मध्यंतरी आमच्या मुलीवर रेप झाला होता त्याचा केसेस आहे का एक लाख केसेस असे आहेत सर की त्याच्यामध्ये अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही भेटला म्हणून आमची मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी आहे की महाराष्ट्रात साडेचार करोडपेक्षा जास्त जाती भटक्या जाती समाज राहतो मग त्याच्यामध्ये साडेपाच करोड पूर्ण इंडियामध्ये गोसावी समाज राहतो हा भिक्षा करणारा समाज हा मागत पण करून करणारा समाज मोलमजुरी करून जगणारा समाज या समाजावर झोपडीवर अन्याय अत्याचार होतो त्यामुळे तुम्ही एक निर्णय घ्या आम्ही तुम्हाला एक सजेशन देतो की तुम्ही पॉलिसी मेकिंग आहात पॉलिसी मेकिंगमध्ये निर्णय घ्या की भटक्या मुक्तांना अट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा भेटला पाहिजे मग त्या संरक्षण कायद्यासाठी तुम्ही समिती नेमा इतरला आमदारांनी विधानसभेमध्ये प्रश्न विचारवा ना म्हणजे इतर आमदारांना आम्ही मतदान केलं कशाच्या बेसवर केले की बाबा आमचे प्रश्न तुम्ही विधानसभेमध्ये ठेवा चोवीस गट उठून गेले इथले आमदार इथले खासदार अमोल कोल्हे साहेब पालकमंत्री साहेब इथले पुणे जिल्ह्याचे आमदार कुणीच इथं पीडित कुटुंबाला भेटत नाही मग हे जर परिवार जर वरिष्ठ जातीचा असतं तर या लगेच भेटायला आले असते मग आम्ही गरीब लोक आहेत त्यामुळं आमची मागणी अशी आहे संरक्षण कायदा आम्हाला द्यावा राष्ट्रीय स्तरावर केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालया अंतर्गत विमुक्त भुमिक वेलफेअर बोर्ड बनवलेला आहे त्या बोर्डाला जो चेअरमॅन आहे आणि महाराष्ट्राला सदस्य दिला त्या सदस्याचं काम आहे की भटक्यामुक्तांवर कुठे अन्याय होत असेल तर ती रिपोर्ट सेंटरला कळवणं चोवीस तास झाला तो सदस्य इथे उभा नाही राहिला म्हणजे आमच्या टॅक्सचे पैसे त्याला दीड लाख रुपये पेमेंट भारत सरकार देतं मग ते सदस्य काय करतात चेअरमन काय करतात सीओ काय करतात केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालय काय करतात त्यामुळे तुम्ही हे समजून घ्या भटक्या मुक्तांवर सारखा अन्याय साहेब सामाजिक आर्थिक राजकीय शैक्षणिकदृष्ट्या माग असलेला हा समाज आहे आणि ह्या समाजाला कोणत्याही प्रकारचा न्याय भेटत नाही महाराष्ट्रात म्हणून आता मुख्यमंत्री साहेबांना आम्ही साडेचार करोड मुक्तांनी मतदान केलेलं आहे मग त्यामुळे आता तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आणि अट्रोसिटी सारखा संरक्षण कायदा द्या म्हणजे तुम्हाला आम्ही ज्या पद्धतीने तुम्ही मागणी केलेली आहे पाऊल काय असणार आहे आम्ही आंदोलन नाए, नाए, आंदोलन नाए, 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 आंदोलन थांबवणार थांबवणार अजिबात नाही थांब इथं पाच लाख लोक एकत्र होण्याचा आम्ही निर्णय आहोत त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर इथं यावं या पीडित कुटुंबाला पंचवीस पंचवीस लाख रुपयाची घोषणा करावी तुम्ही मागच्या वेळेस घोषणा केली ते आपल्या बाजूला श्रीगोंदा तालुकामध्ये नावरे म्हणून एक गाव आहे तिथल्या परिवाराला त्या बाईवर रेप झाला आणि तिचे दोन डोळे काढून फोडले त्या परिवाराला न्याय देणार असं त्यांनी सांगितलं होतं पण अजूनपर्यंत त्या सुद्धा घर नाही दिले मग आपले खासदार साहेब त्या परिवाराकडे लक्ष देणार आहेत का या परिवाराकडे लक्ष देणार आहेत का असे येतात केसेस जातात कुणी लढत नाही म्हणून पंधरा दिवस आम्ही इथून हटणार नाही हा निर्णय घेतो त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आमची मागणी आहे तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा नाही मग सी पी साहेब एस पी साहेबांनी एक कमिटी गठीत करून त्याचा एन्काउंटर रस्त्यावर करून टाकावा हीच आमची मागणी आहे त्यामुळे पीडित कुटुंबाची